पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांनी स्वावलंबी शिक्षण हेच आमचं ब्रीद हे घोषवाक्य घेऊन समाजातील तळागाळातील विद्यार्थ्यांना शिक्षण मिळावं याकरिता आपल्या पत्नीचे दागिने मोडून रयत शिक्षण संस्थेची स्थापना केली. या शैक्षणिक संस्थेमुळे अनेक सामान्य नागरिकांची मुलं आणि मुली शिकून उच्च शिक्षित झाले. याच संस्थेतील माजी विद्यार्थी आपण ज्या शाळेत शिकलो त्या शाळेचे आणि शिक्षकांचे काहीतरी देणे लागतो या भावनेनं कोपरगाव शहरातल्या कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालयातील सन एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर सालच्या माजी विद्यार्थ्यांनी उमराणा येथे राजेंद्र देवरे यांनी मेळावा आयोजित केला होता. यात शाळेचे माजी मुख्याध्यापक नारायण शिंदे यांनी शाळेला पाण्याची टाकी असताना पिण्याच्या पाण्याची आधुनिक वितरण व्यवस्था करून तत्कालीन शिक्षकांचा सत्कार करण्याची संकल्पना मांडली. त्या सर्वांनी तात्काळ होकार देऊन शाळेचे मुख्याध्यापक शहाजी सातव यांच्या अध्यक्षतेखाली माजी शिक्षक केशवराव गायकवाड, राजेंद्र कुमार रणदिवे आणि शंकरराव जोरवेकर यांचा सत्कार करून आधुनिक जलवितरण व्यवस्थेचं लोकार्पण केलं. याप्रसंगी माजी विद्यार्थ्यांसह शिक्षकांनी मनोगत व्यक्त केली. याप्रसंगी माजी विद्यार्थी डॉक्टर रामदास आव्हाड, डॉक्टर रमेश सोनवणे, माजी मुख्याध्यापक प्राध्यापक नारायण शिंदे, माजी मुख्याध्यापक नारायण शिंदे, माजी ऑडिटर बाबासाहेब पगारे, रमेश शिंदे, रमेश भोसले, सोमनाथ व्यवहारे, संजय आहेर, राजेंद्र परदेशी, बाबासाहेब नळे, सुनील भावसार, सुभाष शेळके आदींसह अनेक माजी विद्यार्थी उपस्थित होते. याप्रसंगी डॉक्टर रामदास आव्हाड यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
वर्ष म्हणजे तुमचं वय किती आज? प्रत्येकाचं वय चौदा, पंधरा, सोळा असं असेल. म्हणजे किती वर्षापूर्वी तुम्ही आठवा, त्यावेळी शाळा या ठिकाणी झाली. या शाळेचे सर्व झाडं त्यावेळेस आम्ही पाणी घालून वाढवलेली होती. आज इतकी मोठी झाडं बघितल्यानंतर आणि शाळा बघितल्यानंतर खरोखर खूप छान वाटलं. आणि ही संधी केवळ आणि केवळ जी घडून आली ते आमचे मित्र प्राध्यापक नारायण शिंदे सर यांच्यामुळे हा दुर्मिळ योग या ठिकाणी जुळून आला. त्याबद्दल मी शिंदे सरांना मनापासून धन्यवाद देतो. हे देखील या तुमच्या शाळेचे मुख्याध्यापक होते, परंतु दुर्दैवानं तो काळ कोविडचा असल्यामुळे त्यांना त्यांचं कर्तृत्व दाखवण्याची संधी या ठिकाणी त्यावेळी मिळाली नाही असं मला वाटतं. आज या ठिकाणी प्रवेश केल्यानंतर समोर ब्लॅकबोर्ड ब्लॅकबोर्डवर लिहिलेलं आहे, आभाळाचं लक्ष गाठायचं असतं पण जमिनीचंही भान ठेवायचं असतं. खरोखर या वाक्यामध्ये इतका अर्थ दडलेला आहे की तुम्ही जीवनामध्ये किती मोठे झालात तरी ज्या ठिकाणी तुम्ही वाढलात की ज्या गोष्टीमुळे तुम्ही मोठे झालात त्या गोष्टीला विसरायचं नसतं. आज खरोखर या ठिकाणी आमच्या या अठ्याहत्तरच्या बॅचनं या हे या ठिकाणी दाखवून दिलंय की आज या ठिकाणी बरेचसे डॉक्टर सोनवणे आहेत, बाबासाहेब पगारे आहेत, भाऊसाहेब नळे आहेत, नारायण शिंदे सर आहेत, तिकडे सुनील भावसार आहे, समीर आहे, सुभाष आहे, हे सर्व प्रत्येक आपापल्या क्षेत्रामध्ये सर्वांनी खूप छान नाव कमावलंय. परंतु आजही फक्त आपल्या शाळेत छोटा कार्यक्रम करायचा असं म्हटल्यानंतर सकाळी सकाळी सर्व या ठिकाणी उपस्थित राहिले.
त्यामुळे मी आशा करतो की अजून पंधरा वीस वर्षानंतर तुमच्यातील जो कोणी मोठे होतील हे प्रत्येकजण या ठिकाणी येऊन या शाळेमध्ये तुमच्या आजच्या या शिक्षकांचा सत्कार करतील.
कार्यक्रमाचं सूत्रसंचालन मनीषा पाटील तर आभार माजी मुख्याध्यापक नारायण शिंदे यांनी मानले. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.